नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते. ही आहेत शेवग्याच्या शेंगा, पावशेर शेंगा आहेत. मी ह्याला आहे ना मस्त कट करून ह्याची साल काढून घेतलेली आहे शेंगाची आणि ह्याला पाण्यामध्ये मी वाफून घेतलेली आहे शेंगा, हे बघा. आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे, खोबरं, कारळ आणि तीळ हे सगळं थोडं थोडं घेऊन मी हे भाजून मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. हा आहे काळा मसाला घरचा, लाल तिखट आणि हा कांदा लसूण मसाला. मी आता इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे मी तीन चमचे. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आहे ना लसूण सोडू आपण. आणि मी हा थोडासा ठेचा केलेला आहे, लसूण, जिरे, अद्रक टाकून मीठ टाकून हा ठेचा मी वाटून घेतलेला आहे, यामध्ये सोडते आता. आता हा आपला मसाला छान परतलाय बघा, लसूण पण आता छान लाल व्हायला लागले हे बघा. त्यामध्ये आहे ना आपण आता काळा मसाला टाकू घरचा. तिखट हे तुमच्या आवडीनुसार टाका. हे बघा, एक चमचा टाकले, अजून थोडं टाकते, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि हे आपला कांदा लसूण मसाला एक चमचा टाकले, परत एक चमचा टाकले. आपण हे छान मसाले आहे ना तेलामध्ये परतून घेऊ. हे बघा, आपण थोडंसं मीठ टाकू, हे एवढं टाकले मी. मसाला छान तेलामध्ये परततो. आता ह्यामध्ये शेवग्याचे शेंगा सोडू आपण. शेंगा मी छान वाफून घेतलेले आहे मीठ टाकून. हे बघा, आपले शेंगा आहे ना छान तेलामध्ये हे बघा मिक्स झालेले आहे आता मसाल्यामध्ये. मी जे वाटण वाटून घेतलं होतं ना शेंगदाणे, खोबरं आणि तीळ आणि कारळचं, त्यामध्ये आहे ना मी जे शेवग्याचे शेंगा जे उकडून घेतलेले आहे ना त्याचंच पाणी टाकलेलं आहे आणि हा मसाला असा मी गाढा बनवलेला आहे. आता हे यामध्ये सोडू आपण. आपण आता ह्यामध्ये सोडून आहे ना छान ह्याला मिक्स करून घेऊ. बघा आपला मसाला तेलामध्ये छान परतलेला आहे, किती छान ह्याला तरी आलेली आहे बघा. तुम्ही आहे ना शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला. आणि उन्हाळ्यामध्ये आता शेवग्याच्या शेंगा खूप येतात मार्केटला आणि खूप छान लागतात. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा. आता आपला मसाला छान तेलामध्ये ह्याला मिक्स करून घेऊ आणि आपण आहे ना चांगलं ह्याला एक दोन मिनटं मसाला वाफून घेऊ आपण आता.
आता आपला मसाला किती छान तेलामध्ये परतलेला आहे हे बघा, आणि किती छान त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये आहे ना पाणी सोडू. आपण मी कोमट पाणी सोडते आणि थोडं शेवग्याच्या शेंगाचं पण पाणी आहे. मी फक्त एक वाटी पाणी टाकते, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आपण हे मिक्स करून आहे ना याला एक छान आपण उकळी काढून घेऊ, कारण अगोदरच शेवग्याच्या शेंगा आपण वाफून घेतलेले आहे, त्यामुळं काही गरज नाही एवढं. आपण शेंगा एक उकळीला होऊन जाते आपली भाजी. आता मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकते यामध्ये, पहिले टाकलेलं आहे हे बघा. आता ह्याला मिक्स करून उकळून घेते मी एक. बघा आता आपली भाजी खूप छान उकळली. आता आपली भाजी आहे तयार. मी आता गॅस बंद करते. यामध्ये थोडीशी आहे ना कोथिंबीर टाकून हिला मिक्स करून घेते आणि गॅस बंद करून देते. बघा किती छान बनवली मी शेवग्याच्या शेंगाची भाजी. एकदम झटपट होणारी आपली रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगा येतात झाडांना, खूप छान लागतात चवीला. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना शेवग्याच्या शेंगा बनवून बघा आणि आपली पोळी किंवा भात भाकरीसोबत खूप मस्त लागते चवीला. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.